होय होय, एक राजा ज्या राजाच्या खांद्यावर नांगर आहे, एक राजा ज्या राजाच्या आजूबाजूस धष्टपुष्ट अशा खिल्लारी बैलांची बैलजोडी आहे, एक राजा ज्या राजाच्या हातात मोत्यावानी भरलेल्या धान्यांची कणसं आहे, एक राजा ज्या राजाचा उल्लेख राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी भारताचा कुलस्वामी असा करत ह्या भारतवर्षास बळीस्थान म्हणून संबोधलाय. अशा या महान भारताचा महापराक्रमी राजा, पहिला चक्रवर्ती, पहिला राजर्षी आणि पहिला छत्रपती सुद्धा, तोच तो राजा. या राजाची तुम्ही आम्ही हजारो वर्ष आतुरतेनं वाट पाहत आहोत. जाऊया त्याच राजाच्या या संघर्षमय जीवनात, अर्थातच माझ्या बळीराजाच्या या आगमनात.
राजा, कुलस्वामी राजा, कुलस्वामी राजा, सकल भगिनी राजा, सत्यशोधक राजा, शिवभक्त राजा, गणांचा राजा, गणांचा राजा, सत्यशोधक
कृषी प्रधान म्हणवल्या जाणाऱ्या कृषी प्रधान भारताचा कृषी वत्सल राजा म्हणजेच सम्राट बळीराजा. अशा या राजाला, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या माणसाला, तुमच्या आमच्याच या हाडा मांसाच्या नात्याला देऊया या गाण्यातून पहिली स्वरांजली.
धन्य माय माझी माय धरणी, आनंदात न्हाली. धन्य माय माझी माय धरणी, आनंदात न्हाली. सोन्याचा नांगर चालवी रयतेचा वाली. सोन्याचा नांगर चालवी रयतेचा वाली. सोन्याचा नांगर चालवी रयतेचा वाली. सोन्याचा नांगर चालवी रयतेचा अंधराचार विचार सांडून पायाखाली टाकले गाडून. अंधराचार विचार सांडून पायाखाली टाकले गाडून. चोकडाला मानेवर लादून ठेवली कायम व्यसन बांधून. 18 पगड जाती मिळून एका छायेखाली आली. 18 पगड जाती मिळून एका छायेखाली आली. सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली. सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा.
माधव कांबळे साहेब, आज आपण बळीपहाट हा कार्यक्रम अतिशय दिमाखात साजरा होत आहे. नेमकी बळीपहाट ही संकल्पना कशी डोक्यात आली आणि नेमकं उद्दिष्ट काय आहे याचं?
कुणबी समाजाच्या वतीने गेली 10 वर्ष मुंबईच्या विविध रंगमंचावरती बळीपाठ हा नावाचा कार्यक्रम सादर होतो. परंतु जी संस्कृती आहे, म्हणजे कृषी संस्कृती, शेतकऱ्यांची संस्कृती, या मुंबईच्या याच्यावरती दिवाळी पाठ नावाचा कार्यक्रम सादर होत असतो. तर तिथे ही आपली संस्कृती कधी सादर करताना मी पाहिलेलं नाही. तर आमच्या मनात अशी कन्सेप्ट आली की जर संघटना आमची आहे, साहित्य आमचे आहे, संस्कृती आमची आहे, तर का नाही आपण पण अशा या प्रकारचा कार्यक्रम उभा करून दिवाळीच्या या पर्वामध्ये लोकांना संस्कृतीचा, म्हणजे सत्य संस्कृती आणि इतिहासाचं संशोधन करून आपण जी मूळ संस्कृती आहे, आपला जो मूळ गाभा आहे, हा लोकांना प्रेझेंट करावा, लोकांसमोर सादरीकरण करावं. कारण नाट्याच्या माध्यमातून, कलांच्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन हे अत्यंत जलद गतीने होतं आणि म्हणून ही कल्पना आम्हाला सुचली आणि त्याप्रमाणे कुणबी युवा मुंबई ही गेली 10 वर्षे बळीपाठ साजरा करते.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. सप्तरंगात धावून आली, सप्तरंगात धावून आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. मंद चांदणे धुंद श्वास हा, मी तर त्यात भिजावे.
Hello, hello, hello. माननीय बावकर सर. हाल. त्याचबरोबर काष्टे सर. माननीय मधुकर तोरसकर सर. वणे सर. कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक, रयत स्वराज संस्थापक, शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज होते. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर.
हॅलो. सन्मान होत आहे. आत्ताच नुकतंच काही दिवसांपूर्वी ज्यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई सारख्या नगरीमध्ये लाखोंच्या संख्येने कुणब्यांचा मोर्चा निघाला, या एल्गार मोर्चाचं ज्यांनी नेतृत्व केलं, असं तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व, खऱ्या अर्थाने कुणबी समाजविरोधी संघाचं विद्यमान अध्यक्ष सन्माननीय अनिलजी नवगणे सर यांचं स्वागत होत आहे. मी सर्व सभागृहाला विनंती करतो की आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
त्याचप्रमाणे
गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. आमचे युवा उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश आंबोले सर यांच्या हस्ते वणे सरांचं स्वागत होत आहे. त्या मंचावरती ज्यांनी ओबीसीचे नेतृत्व केलेलं आहे, असं कुणब्यांमधील नेतृत्व, संघाचे माजी सरचिटणीस, माजी संघाध्यक्ष आणि ओबीसी जनमोर्चाचे कार्याध्यक्ष सन्माननीय बावकर साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण बावकर साहेबांचं स्वागत करायचं आहे.
अवधूत मधुकरजी तोरसकर साहेब यांचं स्वागत जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत झालं पाहिजे.
कुणबी युवा कुणबी समाज संघाचे सरचिटणीस आमचे सहकारी, मी विनंती संजयजी उमासरे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमचे सहकारी दोडेकर साहेब यांना विनंती करतो की आपण उमासरे साहेबांचं स्वागत करायचं आहे.
माधवजी कांबळे यांचं स्वागत करण्यासाठी मी निमंत्रित करतो युवा अध्यक्ष युवराजजी कांबळे यांना. कुणबी युवाचे मार्गदर्शक सल्लागार, कुणबी समाजोन्नती संघाचे सहसचिव प्रमोदजी खेराडे यांचं स्वागत करण्यासाठी मी उपाध्यक्ष प्रतीकजी मिसाळ यांना विनंती करतो. विवाह सल्लागार मंडळाचे अध्यक्ष सुरेशजी घडवले यांचं मी स्वागत करण्यासाठी उपाध्यक्ष पुनीतजी खांडेकर सर, महिला अध्यक्ष दीपिकाताई आगरे यांचं स्वागत करण्यासाठी मी निमंत्रित करतो सहसचिव अविनाशजी आगरे सर यांना. केसीसीआयचे प्रमुख प्रेमनाथजी ठोंबरे यांचं स्वागत करण्यासाठी मी निमंत्रित करतो शैलेशजी कावडकर सर यांना. साठी मी निमंत्रित करतो रुपेशजी चौगुले यांना. निमंत्रित करतो संदीपजी धुलप यांना. नागपूरवरून विशेष उपस्थित असलेले स्वप्नीलजी राऊत यांचं स्वागत करण्यासाठी मी निमंत्रित करतो पंकजजी.
वतीने हा विशेष सन्मान सर्व युवा अध्यक्षांनी या ठिकाणी आम्ही करीत आहोत. गेली अनेक वर्ष युवक मंडळाचं कार्य प्रत्येक तालुक्यामध्ये अतिशय प्रभावीपणे पुढे नेत आहेत. आपल्या युवकांचे विचार त्या ठिकाणी पुढे पोहोचवत आहेत. कुणबी युवा मुंबईच्या वतीने या ठिकाणी सर्व विद्यमान युवा अध्यक्षांना सन्मानित करीत आहेत. एकदा मी सर्वांना विनंती करतो, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपल्या शिलेदारांचं या ठिकाणी स्वागत सन्मान करायचं.
तालुका जिल्हा रत्नागिरी. जनजागृती व्यसनमुक्त.
सरांचं स्वागत या ठिकाणी नवगणे साहेबांच्या हस्ते होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अभिनंदन करायचं आहे. यानंतर सन्माननीय प्रशांतजी पांडुरंग कोळे, तालुका शाखा लांजा, प्रशांतजी संगमेश्वर तालुक्यामधील
प्रमोद चंद्रकांत घेवडे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, कुणबी युवा
सन्मान करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. मी संघाचे सन्माननीय उपाध्यक्ष, अतिशय प्रभावी काम करणारे आमचे सहकारी प्रमोदजी गजानन दुर्गवले, तालुका शाखा मंडणगड यांना विनंती करतो की आपण आपल्या विकाजी पवार, तालुका शाखा दापोली, कुणबी युवा दापोलीचे विद्यमान सरचिटणीस म्हणून आणि उत्तम फोटोग्राफी आणि उत्तम डान्सर म्हणून आमच्या कुणबी युवामध्ये प्रसिद्ध असणारे आमचे सहकारी तेजसजी भिकाजी.
यानंतर पुढील सन्मान आहे तो म्हटलं तर रायगड जिल्ह्यामधील गेली अनेक वर्ष अतिशय प्रभावी काम करणारी शाखा म्हटलं तर शाखा तालुका महाड पोलादपूर आणि महाड पोलादपूर तालुका. यानंतर पुढचा सन्मान आहे तळा तालुक्यामधील रोहन रमेश निवाते. सन्माननीय रोहन रमेश निवाते आमच्या कलामंचामधील एक कलाकार आणि कुणबी युवा तळामधील सक्रिय योगदान देणारे, त्या कलामंचाचे देखील शिलेदार म्हणून आम्ही या ठिकाणी सन्मान करत आम्ही जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचा आपण स्वागत सन्मान करायचं आहे. त्यांच्या सोबत त्यांच्या पत्नी उपस्थित आहेत. त्यांचं देखील योगदान आपल्या तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण युवाचे विद्यमान सहसचिव म्हणून कार्यभार सांभाळणारे आमचे पंकजजी पालकर सर, माणगाव तालुक्यामधील एक युवा नेता असते, या ठिकाणी संपन्न होत आहे.
याप्रमाणे या सभागृहात बळीराजा बनून प्रत्यक्ष बळीराजा
गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. दरवर्षी आपल्या या कार्यक्रमाला न चुकता उपस्थित दर्शवतात. कुणबी युवासाठी विशेष त्यांचं सहकार्य असतं असं यांचं स्वागत. मिलिंदजी महाडिक सर, ठाणे शहरमधून येणारे विद्यमान ठाणे शहरचे सचिव मिलिंदजी महाडिक सर यांचा देखील आम्ही त्यांच्या कुटुंबासहित आपल्या या बळीपाठ कार्यक्रमामध्ये परिवर्तनाचे शिलेदार म्हणून स्वागत सन्मान करणार आहोत. मिलिंदजी शांताराम महाडिक सर.
हिरामण ठाकरे, शहापूर, खूप तळमळीने काम करतात. आपली स्वतःची नोकरी सांभाळून समाजासाठी एक निष्ठेने काम करणारे प्रभावी नेतृत्व काळूराम हिरामण ठाकरे यांचं स्वागत करतील प्रमोदजी, सन्मान करतील प्रमोदजी खेराडे. 2023 आणि 2019 रौप्य पदक, 2018 आणि 2017 सुवर्ण पदक यांचा सन्मान. OBC semi final पर्यंत गेलेली अनन्या विजय खेराडे हिचं स्वागत, हिचा सन्मान सन्माननीय प्रकाश अण्णा शेंडगे. अनन्या विजय
जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. कुणब्यांचा एक चेहरा एवढ्या उंचीपर्यंत जाऊ शकतो याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. अनन्या खेराडे एवढ्या बालवयात ही टीव्ही स्टार जाऊ शकते आणि सिंगिंग क्षेत्रात आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकते. चिपळूणची ही मुलगी आहे. जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे तिच्यासाठी. अरे क्या बात है! जोरदार टाळ्या, अजून जोरदार. माझ्या माणसासाठी ह्या टाळ्या असल्या पाहिजे. मंच सूत्रधार.
आपण सर्वजण आजच्या या शुभदिनी या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी लाख लाख ऋण व्यक्त करतो.
खरं तर ज्यांनी अन्यायाच्या अंधारात विचारांची क्रांती पेरली, खऱ्या अर्थानं या संपूर्ण समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्या संपूर्ण महामानवांना या ठिकाणी अभिवादन करतो, वंदन करतो. आपण या भूमीवरती जन्माला आलेला आहोत. एक विचार प्रवाह या धारेला धरून आपण या ठिकाणी काम करत असताना खऱ्या अर्थानं ही विचार प्रवाह कोणती आहे, तर ती विचार प्रवाह आहे फुले शाहू आंबेडकर. ही विचारवादी चळवळ आपण घेऊन जात असताना नेमकं काय घडत आहे, तर ही चळवळ घेऊन जात असताना खऱ्या अर्थानं कुणबी युवा मुंबईच्या माध्यमातून आज जो बलिपाठ आपण या ठिकाणी साजरा करत आहोत, तो बलिपाठ साजरा करण्यापाठीमागचं कारण काय, तर बुद्धी विवेकवादी युवा घडवणं, समतावादी युवा घडवणं, प्रबोधनवादी युवा घडवणं, विज्ञानवादी युवा घडवणं. आणि हे युवा घडवण्याचं कार्य खऱ्या अर्थानं कोणाच्या माध्यमातून होत असेल तर तुम्हा आम्हा सर्वांच्या माध्यमातून होत आहे. आणि ही चळवळ उभा करण्याचं काम आपण या अर्थाने करत असताना फुले शाहू आंबेडकर हा विचार पेरत असताना नेमकं काय पेरतोय, तर महात्मा फुलेंनी काय सांगितलं, तर शिक्षणाचा दिवा पेटवला. तर राजर्षी शाहू महाराजांनी काय केलं, सामाजिक न्यायाचं राज्य उभं केलं. आणि ह्या दोघांच्या नंतरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सामाजिक न्यायाला संविधानाचं बळ दिलं आणि तुम्हा आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. मग फुले शाहू आंबेडकर विचारवादी चळवळ नेमकी सांगते काय, तर फुले शाहू आंबेडकर ही चळवळ तुम्हा आम्हा सर्वांसाठी ही विचारांची ज्योत आहे. ती केवळ इतिहासाचा एक पान नाही, तर भविष्यामध्ये वर्तमानामध्ये जे घडतं आहे ते घडत असलेलं भविष्यामध्ये त्याचा मार्ग साधून योग्य पद्धतीने पुढे जाण्याची ही चळवळ आहे. खऱ्या अर्थाने ही चळवळ आपण चालवत असताना होतंय काय, तर समाजामध्ये ज्या वेळेला अंधश्रद्धा येते, समाजामध्ये ज्या वेळेला विषमता डोकावते, जातीभेद निर्माण होतो, त्यावेळेला ही समानता जातीभेद निर्माण होत असताना चळवळीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण प्रबोधनवादी चळवळ चालवत असताना खऱ्या अर्थानं पोहोचवण्याचं काम करत आहोत. सरते शेवटी आजच्या ह्या बलिपाठ कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी जमले आहोत. तर खऱ्या अर्थाने ही बलिपाठ नेमकं काय सांगते, तर ही बलिपाठ आत्मसन्मानाची आहे, ही बलिपाठ संघर्षाची आहे. या बलिपाठच्या माध्यमातून येणारे नवीन नवीन उपक्रम आपण ज्यावेळेला कार्यक्रम हाती घेतो त्यावेळेला नेमकं तुम्हा आम्हापर्यंत पोहोचवण्याचं काय असतं की अंधारातून आपण अंधाराकडे न जाता विचारातून आपण प्रकाशाकडे गेलो पाहिजे. आणि आजच्या बलिपाठच्या माध्यमातून आपण तुम्हा आम्हा सर्वांसमोर एक सादरीकरण या ठिकाणी करणार आहोत, तो म्हणजे निर्णय तुमच्या हाती. जर निर्णय तुमच्या हाती असेल तर कोणता निर्णय घेतला पाहिजे, समतावादी विचारांचा निर्णय घेतला पाहिजे की विषमतावादी निर्णय घेतला पाहिजे, प्रबोधनवादी चळवळीचा निर्णय घेतला पाहिजे की त्याच्या विरुद्ध जाणारा निर्णय घेतला पाहिजे, हे सर्व निर्णय तुमच्या हाती आहेत. आणि हे निर्णय आणि ही संपूर्ण बलिपाठ या ठिकाणी आपण साजरी करत असताना तुम्हा आम्हा सर्वांच्या समाज बांधवांच्या साक्षीनं हा आजचा शुभ दिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. एकदा जोरदार टाळ्या आपण ह्या प्रस्ताविकेच्या माध्यमातून आजच्या या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊन या ठिकाणी आपण माझी प्रस्ताविका थांबवतो.
प्रत्येक आव्हानाला न सांगता अगदी भरभरून प्रतिसाद देणारे तुमचे आमचे सगळ्यांचं लाडकं ओबीसीचं नेतृत्व, अर्थातच ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष माननीय अण्णाभाऊ शेंडगे साहेब यांचा आपण छोटीशी वस्तू देतो आहोत आणि सन्मान करतो. साहेब, छोटीच वस्तू आहे, शाल, श्रीफळ आणि हे पुस्तक देऊन आपण त्यांना सन्मान करतो आहोत. मी हो, टाळ्या व्हायला पाहिजे. तुमच्या आमच्या घरचं सगळ्यांचं हे नेतृत्व आहे, आपलंसं वाटणारं नेतृत्व आहे आणि एवढ्या भल्या पहाटे सुद्धा तुमच्या आमच्यासाठी येणार आहे. मला वाटतं एवढ्याच टाळ्या, एवढ्याच जरा बालकाने सगळ्यांच्या टाळ्या व्हायला पाहिजे आपल्या माणसाला.
मुंबईमध्ये एक महामोर्चाचे नियोजन जे आहे त्या ठिकाणी होत आहे. मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की ह्या मुंबईमध्ये जो ओबीसीचा जो महामोर्चा निघणार आहे त्यावेळी कुणबी समाजाने जे आहे, कारण मुंबईमध्ये चाकरमानी जो आहे, अहो, अर्धी मुंबई तर कुणब्यांचीच आहे, अर्धी मुंबई कुणब्यांची आहे, धनगर समाज आहे, झोपडपट्टीमध्ये भटके विमुक्त आहे. त्यामुळं मुंबईवाल्यांनी जरी ठरवलं तरी सुद्धा मुंबईचं पान सुद्धा या ठिकाणी आणू शकत नाही. इतका मोठा मोर्चा जो आहे तो आपण काढू शकतो. आपण सगळ्यांनी मिळून त्या त्या ठिकाणी सहभाग घ्यावा असं आपलं आवाहन करतो. आणि आजचा कार्यक्रम जो आहे त्या ठिकाणी मला बोलवलं, या ठिकाणी आपल्याशी दोन शब्द हितगुज करण्याची संधी दिली आणि ह्या आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपल्याला मी गेली 5 वर्ष झालं मी या ठिकाणी येत असतोय. खूप आनंद होतो, कारण अशा प्रकारचे कार्यक्रम कधी कुठं पाहायला सुद्धा मिळत नाहीत. त्यामुळे अशा कार्यक्रमात सहभागी होणं हे आणखी महत्वाचं. त्यामुळे हा सहभाग करण्याचा आपण योग मला दिला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो, अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या पाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी, जय कुणबी.
कुणबी समाज संघ मुंबई संलग्न युवा मंडळ यांच्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले ओबीसीचे अध्यक्ष माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे, बावकर साहेब, वणे साहेब, तोरसकर साहेब, काष्टे साहेब, आमचे सर्व सहकारी, तिकडे मटकर साहेब आहेत, महिला भगिनी, आमचे पोलीस उपायुक्त दुसार साहेब आणि आजचा हा कार्यक्रम ज्याने आयोजन केले ते आमचे युवक युवराज कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि आलेले सर्व कुणबी बांधव. आजच्या या कार्यक्रमासाठी सकाळी 6चा 6:30चा कार्यक्रम आणि आम्हा सर्व मंडळींना आज पहाटे आपल्या युवकांचं कार्यक्रम पाहण्यासाठी, कारण की वर्षातून अण्णा यांचा एकमेव हा एक कार्यक्रम, असं कार्यक्रम खूप असतात, पण हा कार्यक्रम एकदम वेगळा कार्यक्रम त्यांचा असतो आणि त्या कार्यक्रमासाठी सर्व युवक आणि युवती ह्या जातीने ह्याच्यामध्ये उतरून हा कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी हे सारी मंडळी प्रयत्न करतात. आणि आज अण्णा बघितलं की आत्ताचे आमचे युवक की असे आक्रमक आणि कार्यक्रम असो, कुठलीही गोष्ट असू द्या, मग परवाचा 9 तारखेचा कार्यक्रम मोर्चा असू द्या, ही सारी युवक मंडळी तन मन धनाने झोकून देऊन काम करणारे युवक यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण इथं आलात, आमची सर्व टीम इथं आली आणि त्यांना प्रोत्साहन देऊन आपण सारी मंडळी हा कार्यक्रम बघून जाणार आहोत. परंतु त्या कार्यक्रमाच्या मागचा हेतू, युवकांची असलेली जी काय युक्ती, जे काय त्यांची असलेल्या वर्षभरात जे त्यांनी काम केलंय ते काम दाखवण्याचं काम खऱ्या अर्थाने ही सारी मंडळी करते. मी त्यांना मनापासून धन्यवाद देईनच.
धन्य माय माझी माय धरणी आनंदात न्हाली, धन्य माय माझी माय धरणी आनंदात न्हाली. सोन्याचा नांगर चालवी रयतेचा वाली, सोन्याचा नांगर चालवी रयतेचा वाली, सोन्याचा नांगर चालवी रयतेचा वाली, सोन्याचा नांगर चालवी रयतेचा वाली. अंध आचार विचार सांडून पायाखाली टाकले गाडून, अंध आचार विचार सांडून पायाखाली टाकले गाडून, चोकडाला मानेवर लादून ठेवली कायम व्यसन बांधून. 18 पगड जाती मिळून एका छायेखाली आली, 18 पगड जाती मिळून एका छायेखाली आली. सोन्याचा नांगर चालवी रयतेचा वाली, सोन्याचा नांगर चालवी रयतेचा वाली.